आता आषाढी सोहळ्याच्या निमित्तानं उमरा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी ते पंढरपूर पायी वारी सोहळा असतो. जवळजवळ बारा तेरा चौदा दिवसाचा हा सोहळा आहे. हा सोहळा चोवीस जून दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी निघत आहे. अर्थात ज्येष्ठ वद्य चतुर्दशी एक नाही या दिवशी निघत आहे. ज्या भाविकांना या दिंडी सोहळ्यामध्ये यायचं असेल त्यांनी येण्याचा प्रयत्न करावा. दिंडी सोहळ्याचं वैशिष्ट्य हे आहे, येणाऱ्या भाविकडून आम्ही कसली फीस घेत नाही, भीसी घेत नाही. याच्यामुळे तुम्हाला सांगायचं की आज साधू संतांच्या आशीर्वादाने भगवंताच्या कृपेने हा सोहळा निष्काम पद्धतीने चालतो. महाराज, येणाऱ्या भाविकाकडून कसल्याही प्रकारची आपण फीस घेत नाही. एक सेवा या माध्यमातून सर्व आमचं दिंडी मंडळ आहे महाराज. हे चोपदार, आमचे विनेकरी, हे सर्व असणारे आमचे रथचालक आहेत, व्यवस्थापक आहेत, सर्व ही असणारा सोहळा आहे. ज्या कोणा भाविकांना इच्छा असेल येण्याचा प्रयत्न करावा, हीच एक असणारी आपल्या पुढं विनंती करतो, सूचना देतो.